नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष संतोष जाधव सुरडकर. तर अ, आत्ताच नुकतेच नाशिक महानगरपालिका आणि बऱ्याच ठिकाणच्या महानगरपालिका येथून इलेक्शन झाले आणि त्या संदर्भात अ, आपण निर्भय महाराष्ट्र पार्टी जितेंद्र भावे यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच ठिकाणी अ, उमेदवार पण उभे केलेले होते. तर अपेक्षेप्रमाणे आपण कुठलाही एक रुपया न खर्चता त्या त्या उमेदवारांना चांगले मतं पडले. <clears throat> म्हणजे आपण जर आज इलेक्शन हा विषय जर घेतला तर निश्चितच अ, मोठमोठ्या पक्षांना आपल्याला सामोरं जायचं आहे आणि पैशांचं राजकारण झालेलं आहे. ह्या स्पर्धेमध्ये आपण उतरून किमान भावे सर असतील, त्यांना इमानदारीचे, स्वच्छतेचे आणि भ्रष्टाचार विरोधी असे चारशे एकतीस मतं मिळाले. त्याचप्रमाणे जगबीर सिंग यांनाही दोनशे एकसष्ट मतदान पडले. त्याचप्रमाणे भापकर म्हणून नाशिक महानगरपालिकेमधून भापकर म्हणून जे व्यक्ती आहे, जे अ, रि- अ, ॲटो रिक्षाचा व्यवसाय करतात, त्यांना एक्कावन्न मतदान पडलेलं आहे. त्याचप्रमाणे नगर स- अ, नगर परिषदेचे ज्यावेळेस इलेक्शन होतं त्यावेळेस आमचे अ, पिंपळगाव शहराचे शहराध्यक्ष FarukhShaikh यांना पण अठ्ठेचाळीस मतदान पडले. त्याचप्रमाणे अ, आझाद पवार असतील, यांनाही अठ्ठेचाळीस मतदान पडलेलं आहे. अशा ते उमेदवार उभे करून या अ, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अ, निवडणूक प्रक्रिया आपण राबवली आणि त्या सिस्टीमचा भाग झालो. तर असं मला सांगतं सांगायला गर्व पण होतंय की विझलो जरी मी हा माझा अंत नाही, विझलो जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. ह्या उक्तीला, प्रवृत्तीला आपण साजेसं कार्य असं करतोय की आपण अशी प्रक्रिया राबवत असताना नवीन नवीन माणसं आपल्याला जोडले जात आहे. आणि आज आपण अ, गुड्डू भाऊ पठाण, अ, ज्यांचं संपूर्ण नाव अ, नाव सांगा आपलं.
इमरान फिरोज खान पठाण. इमरान फिरोज खान पठाण.
इमरान फिरोज खान पठाण हे त्यांचं नाव आहे आणि ते आपल्या निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये प्रवेश करू इच्छित आहे. तर सर, आपण, मी किंवा FarukhShaikh असतील किंवा आमचे मीडिया प्रमुख असतील संतोष बोरसे, यांनी कधी तुमच्यावर असा दबाव टाकलाय का तुम्ही आमच्या पक्षामध्ये येऊन प्रवेश करा? आणि आपण काय कारण आहे की ज्याच्यामुळे निर्भय महाराष्ट्र पार्टी पक्षामध्ये प्रवेश करताय? बघा, आज इलेक्शन झाले, खूप मोठे मोठे पक्ष होते, खूप चांगले चांगले सीटं घेऊन ते निवडून आलेले आहे महाराष्ट्रामध्ये. असं असताना सुद्धा तुम्हाला निर्भय महाराष्ट्र मा- पार्टीमध्ये प्रवेश करावा असं का वाटलं?
नमस्कार, मी इम्रान पठाण.
जेणेकरून काही पाहत असताना मी कामं पाहिले, काही गोष्टीचे मला योग्य वाटले, त्या हिशोबाने मी हे पक्ष नेमला आहे आणि प्रवेश करायची इच्छुक झालो आहे असं. आणि जे काही गोष्टी असतील नसतील, इतरांपेक्षा मला ह्या पक्षापासून काही शिकायला भेटलं पण आहे आणि काही गोष्टीचं मी असं वाटतं, मला इच्छुक झालो असं असं वाटलं का बा मी ह्या याच्यामध्ये या प्रवेश करून मी माझे पण काही गोष्टीचं हे करावा आणि हे जे जनतेसाठी धावका घ्यावा अशी इच्छा झाली माझी.
आणि साहेब, आता तुम्ही या पार्टीमध्ये प्रवेश केला, लोक तुम्हाला येडं म्हणतात, दगड मारायला बसले काय आहे? आणि गुंडशाहीचं जे राजकारण चालू आहे त्याच्यामुळे तुमच्यावर हमला जरी झाला असं असताना पण तुम्हाला प्रवेश करा असं वाटतं का?
हो.
आणि त्याच्या मागचं कारण काय आहे की तुम्ही एवढी हिंमत दाखवताय, उद्या तुमच्यावर एखादा हल्ला झाला तरी तो सहन करायला तुम्ही तयार आहे. कारण काय होतं, जिथं सत्य बोललं जातं ना ते सत्य दाबण्यासाठी हल्ले केले जातात, त्यांना चिरडलं जातं आणि एका सामान्य नागरिकाचा आवाज आहे ना हा मोठ्या प्रबळ शक्तीसमोर कमी पडतो. पण तुम्हाला आमच्यात आल्यानंतर ते भय वाटत नाही, याचं कारण काय?
कारण असं आहे की असं काही प्रेशर जे काही आहे जोरात जोरात घाबरायचं काही कामच नाही.
जोरात बोला थोडं, जोरात, काय कोणाला घाबरायचं नाही. हा,
घाबरायसारखं आता मी प्रवेश जे करतोय, मी मी कोणाला पाहून आणि कोणाला कोणाच्या दबावाखाली काही गोष्टीचं हे करून प्रवेश केलेला नाही. जे काही संकट येतील ते संकटीला मी ठाम उभं राहणार. काही गोष्टी असू द्या, ते कोणत्याही द पक्षांनी दबाव दिला किंवा इतर काही गोष्टी मारहाण तरी मी मागं सरकणार नाही.
तर बघा, प्रत्येक जण हा ज्या वेळेस निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये येतो त्यावेळेस असा निर्भय होतो. आणि निर्भय ज्या पार्टीचं नावच निर्भय महाराष्ट्र पार्टी आहे, अशा पक्षामध्ये जेव्हा एखादा सामान्य नागरिक प्रवेश करतो तेव्हा तो निर्भय लीडर होऊन जात असतो. <clears throat> आणि हेच आपल्याला साध्य करायचं आहे. तर मी माननीय आपले इम्रान भाऊ शेख पठाण यांचा प्रवेश करून घेतोय. तर आपले जे शहराचे शहर अध्यक्ष आहेत फारुख भाऊ शेख यांनी त्यांचा निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तर अशा पद्धतीने इम्रान शेख यांचा आज आपण पक्ष प्रवेश करून घेतला आहे. आणि त्यांना माझ्या शब्दांमध्ये काही सांगायचं आहे की वादळांच्या धडकांनी वादळांच्या धडकांनी पर्वत पडत नसतो, वादळांच्या धडकांनी पर्वत पडत नसतो आणि गरुडांच्या पंखांनी सूर्य झाकत नसतो, गरुडाच्या पंखांनी सूर्य झाकत नसतो. तर फारुख भाऊ यांच्या माध्यमातून, बोरशेंच्या माध्यमातून आणि पूर्ण निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या माध्यमातून मी आम्ही गुड्डू भाऊ म्हणतो त्यांना, तर गुड्डू भाऊ यांना मी पक्षप्रवेशाच्या आणि पक्षात आल्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे जशी सूर्य तळपत राहणारे तशीच गुड्डू भाऊ यांची कार्यकीर्त उजळत राहो. जसं तर बोलता बोलता माझ्या तोंडात फारुख फारुख नाव येतंय, याचं कारण असं आहे की ज्यावेळेस तो माणूस ते काम करत असतो ना, त्यावेळेस त्या माणसाचं नाव जास्त वेळेस तोंडात येत असतं. तसंच आता गुड्डू भाऊचं पण नाव माझ्या तोंडात कायम येऊ अशी मी त्यांना अपेक्षा ठेवतो. आणि पिंपळगाव बसवंत शहर पर्यायी निफाड तालुका पर्यायी महाराष्ट्र राज्य यामध्ये निर्भय महाराष्ट्र पार्टीचं नाव मोठं हो आणि असेच कार्यकर्ते जोडत राहो. अजून एक सूचना अशी आहे की निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढण्यासाठी इच्छुक आहे. तर इम्रान भाऊ सारखं जर कोणी या पक्षामध्ये स्वच्छ कामाच्या उद्दिष्टाने येत असेल तर त्यांच्यासाठी आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची तिकीट वाटप करणार आहोत. जे कोणी चांगलं काम करणारे इच्छुक असेल त्यांना नक्कीच आपण आपल्या माध्यमातून पक्षप्रवेश करून घेऊन त्यांना आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे तिकीट देणार आहे. जी प्रक्रिया पक्षचिन्हाची रजिस्ट्रेशनची होती ती मागच्या आठवड्यातच मी व्हिडिओ टाकलेला आहे, तिथे आपण कलेक्टर साहेबांकडे अर्ज देऊन ती प्रक्रिया पण चालू केलेली आहे. निश्चितच नाशिकमध्ये सध्या तरी जे झडपी प आणि पंचायत समितीच्या जे इलेक्शन आहे ते लांबवले, परंतु आपण आज पूर्तता करण्याच्या पाठीमागं लागलो आहे आणि निश्चितच ती लवकरात लवकर प्रक्रिया जिल्हा परिदेश परिषदेसाठी पूर्ण होईल आणि त्या माध्यमातून आपण ते इलेक्शन लढवण्यासाठी तयार आहोत. मालक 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 मालक,
जनताच मालक, जनताच मालक.
लाचखोर भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही, हेच खरे देशद्रोही.
मुकी बिचारी कुणीही हका,
कुणी हाका, अशी मेंढरे बनवू नका,
मुकी बिचारी कुणीही हका.
अशी मेंढरे बनवू नका.
मालक मालक, निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद,
जनताच मालक. जिंदाबाद जिंदाबाद,
निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.